दर्पण न्यूजच्या वर्धापन दिनास हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक माननीय सरदार आनंदा तिप्पे, राहणार हनबरवाडी, तालुका करवीर, जिल्हा कोल्हापूर. करवीर तालुका शिवसेना उपतालुका प्रमुख, उद्धव ठाकरे पक्ष, जिल्हा कोल्हापूर. राधानगरी तालुक्यातील अर्जुनवाडा गावातील गुऱ्हाळ घरात पेटवण्यात येणाऱ्या कुशणमुळे निर्माण झालेल्या प्रचंड प्रदूषणामुळे परिसरातील नागरिकांच्या आरोग्याचा गंभीर प्रश्न निर्माण झाला आहे. दिवसेंदिवस गावात आजारी पडणाऱ्या रुग्णांची संख्या वाढत चालली असून काहींना तर कॅन्सरसारखे घातक आजार झाले आहेत. त्याच्या निषेधार्थ आज अर्जुनवाडा ग्रामस्थांनी कोल्हापूर गारगोटी राज्य महामार्गावर अर्जुनवाडा बस स्टॉप येथे ग्रामस्थांनी रास्ता रोको आंदोलन केले. मागण्यांचे निवेदन राधानगरी तालुक्याचे प्रभारी तहसीलदार सतीश डेंगे यांना देण्यात आले. आठ दिवसापूर्वी याबाबत गावात गावसभा आयोजित करण्यात आली होती. या बैठकीत गाव बंद ठेवून रास्ता रोको करण्याचा निर्णय घेण्यात आला होता. गेल्या दीड वर्षापासून गावात गुऱ्हाळ कशासाठी कुशण पेटवली जात आहेत, त्यामुळे गावात धुराचे लोट, दुर्गंधी आणि हवेत रासायनिक घटकांचे प्रमाण वाढले आहे. या धुरामुळे श्वसनाचा त्रास, त्वचारोग आणि डोळ्यांचे आजार वाढले असल्याचे ग्रामस्थांनी पत्रकारांशी बोलताना सांगितले. या गुऱ्हाळ घरामुळे गावातील ओढे, नाले, विहिरीचे पाणी दूषित झाले आहे. परिणामी या प्रदूषणामुळे गावात आजारी पडणाऱ्या रुग्णांची संख्या वाढत चालली आहे. याबाबत अनेकदा सर्व अधिकाऱ्यांना निवेदन देऊन सुद्धा त्यांनी या प्रकरणाकडे कानाडोळा केला असल्याचा गंभीर आरोप ग्रामस्थांनी केला होता. आज सकाळी अकरा वाजण्याच्या सुमारास अर्जुनवाडा बस स्टॉपवर ग्रामस्थांनी रास्ता रोको आंदोलन केले. त्यामुळे काही काळ वाहतूक ठप्प झाली होती. यावेळी कोणताही अनुचित प्रकार घडू नये म्हणून राधानगरी पोलिसांनी चोख पोलीस बंदोबस्त ठेवला होता. येत्या पंधरा दिवसात या प्रकरणाचा निपटारा केला जाईल अशी माहिती राधानगरीचे प्रभारी तहसीलदार सतीश डेंगे यांनी पत्रकारांशी बोलताना सांगितले. यावेळी अर्जुनवाडा गावचे नूतन उपसरपंच पैलवान नामदेव चौगले, प्रदूषण महामंडळाचे अधिकारी रोहिदास मातकर, राधानगरी पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक संतोष गोरे, उपनिरीक्षक आकाश भोसले, शिवसेनेचे नेते अरविंद पाटील, चंद्रेगावचे सरपंच प्रभाकर पाटील, अजित पाटील, नेताजी वाघरे, दिनेश माने, बाबुराव तिकोडे, बाळासो पाटील, वाकोजी चौगले, विश्वनाथ पाटील, संदीप पाटील, राजेंद्र यादव आदींसह ग्रामस्थ, महिला मोठ्या संख्येने उपस्थित होते. कोल्हापूरहून दर्पण न्यूजसाठी अनिल पाटील.
गेली दीड वर्ष या कुशन धुरासंदर्भात होणाऱ्या आणि मानवी शरीरावर मोठ्या स्वरूपात परिणाम होतोय. यासाठी गेली दीड वर्षे आमचे कार्यकर्ते, गावातील ग्रामस्थ ह्याचा पाठपुरावा करून आजपर्यंत त्यांनी गेली दीड वर्षे कशाचीही त्यांनी आमची दखल घेतली नाही. म्हणूनच आम्ही आज या ठिकाणी प्रशासनाला आम्ही लेखी स्वरूपात अगदी कलेक्टरपासून ते बी डी ओ पर्यंत सर्वांना आम्ही या ठिकाणी पाठपुरावा करून आजचा आंदोलनाची दिशा ठरवली. निश्चितपणाने आज रस्ता रोको होत असताना ग्रामस्थांचा मोठा प्रतिसाद ह्या गावाला किती जिव्हाळ्याचा आहे हे ह्यावनं दिसून आले. निश्चितपणानं आता या ठिकाणी तहसीलदार आणि प्रदूषण या सर्व लोकांनी आम्हाला लेखी कळवले दिलेलं आहे की आम्ही जर कारवाई प्रदूषण किंवा पाण्यावर नाही केली तर पंधरा दिवसामध्ये आम्ही त्याची कारवाई करू. समजा या ठिकाणी पंधरा दिवसापुढे एक दिवस जरी केला तर पुढील दिशा समस्त ग्रा ग्रामस्थ घेऊन आम्ही उपोषणाचं हत्यार अगदी ताकदीनं आणि अशा जोमानं करणार आणि शासनाला वठणीवर आणणार.
पंचवीस मध्ये माननीय जिल्हाधिकारी कोल्हापूर यांच्याकडून Maharashtra प्रदूषण नियंत्रण मंडळाला हे Maharashtra प्रदूषण नियंत्रण मंडळा हे पारंपरिक जे गूळ उद्योग आहे, ज्यामध्ये ज्या धुराडे आहे ते एकदम जुने पारंपरिक पद्धतीचे आहे आणि हे घरगुती पद्धतीने चालणारे गुऱ्हाळ घराची तक्रार आमच्याकडे आली होती. तक्रारीच्या अनुषंगाने या ठिकाणी जे बसलेले काही गुळ उद्योगांचे प्रतिनिधी आहे किंवा त्यांच्या महिला मंडळ आहे यांच्यासोबत मी स्वतः जाऊन ते प्रत्येक गुऱ्हाळ घर बघितले.
निर्भीड बेधडक बातमीसाठी DarpanNews चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मुख्य संपादक अभिजीत रांजणे, DarpanNews.